नवनिर्मिती होते. नवनिर्मितीतून विचार जन्माला येतात, विचारातून ज्ञानाची कवाडे उघडतात आणि त्यांनी आपण परिपूर्ण होतो. इस्रो ज्या देशाची अंतराळ संस्था आहे, doctor Vikram Sarabhai, doctor APJ Abdul Kalam, doctor Satish Dhawan हे ज्या देशाचे अंतराळ शास्त्रज्ञ आहेत, ज्या देशाने स्वदेशी GSLV आणि PSLV सारखे रॉकेट तयार केले आहे, ज्या देशाची चंद्रापासून ते मंगळापर्यंत आणि मंगळापासून ते सूर्यापर्यंत झेप घेण्याची ताकद आहे, अशा भारत देशातील अहमदनगर प्रांतातील लोणी या गावातील प्रवरा गर्ल्स इंग्लिश मीडियम स्कूलची इयत्ता सातवीची मी विद्यार्थिनी कुमारी दीपिका उत्तम येवले प्रस्तुत विचार मंचावर विषय मांडत आहे, भारताची अंतराळात झेप. प्रथमतः माधवराव खर्डे पाटील यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित गुरुजन वर्ग, गुणवान परीक्षक आणि मित्र व मैत्रिणींनो, विषयाकडे बारीकीने पाहिले की प्रथमतः आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात. भारत म्हणजे काय, अंतराळ म्हणजे काय आणि काय आहे भारत अंतराळ झेपेचा इतिहास? थोडक्यात सांगायचे म्हणजे पृथ्वीवरून आकाशाकडे बघितल्यानंतर जी निळी पोकळी दिसते त्याला अंतराळ असे म्हणतात. त्यात सूर्यकिरण, चंद्र, ग्रह, तारे, हवा असे कित्येक तरी पदार्थ असतात. भारत अंतराळ झेपेचा इतिहास असा आहे की भारत एक प्राचीन संस्कृतीचा, परंपरांचा आणि विज्ञानाचा देश आहे. आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापूर्वी खगोलशास्त्राचा अभ्यास करून पंचांग तयार केले व ते आजही वापरले जातात. पहिल्यांदा जेव्हा भारतात तंत्रज्ञ आले होते तेव्हा लोक म्हणायचे, "साहेबाचा पोर मोठा अकली, बिनबैलाची गाडी ढकली." पण जेव्हा त्यांना कळाले तंत्रज्ञान म्हणजे काय, तेव्हा ते म्हणत, "दुनिया चालली चंद्रावर, आम्ही चाललो मेंढराबर. दुनिया चालली चंद्रावर, आम्ही चाललो मेंढराबर." अंतराळात झेप घेण्यासाठी पवित्र प्रतिभा, गरुडाचे पंख, वाघाचे काळीज, तीक्ष्ण नजर, 12 हत्तीचे बळ आणि सोबत तंत्रज्ञान व भांडवल लागते. भारताची अंतराळात झेप केवळ वैज्ञानिक झेप नसून एका राष्ट्राच्या आत्मविश्वासाची, स्वप्नाची आणि अथक परिश्रमाची विजयगाथा आहे. या विषयावर विचार करत असताना मला विक्रम साराभाई यांचे शब्द आठवतात. ते म्हणतात, "There are some who question the relevance in a space activity in a developing nation. To us there is no ambiguity of purpose." जेव्हा जेव्हा भारताने जगासमोर तंत्रज्ञानासाठी हात पसरवले, तेव्हा तेव्हा त्यांनी द्यायला नकार दिला. मग ते क्रायोजेनिक इंजिन असो, चंद्रयानचे रोवर असो, GPS system असो किंवा सुपर कम्प्युटर असो, गरज ही शोधाची जननी आहे. कभी ले जाते थे रॉकेट को साइकिल पर, कभी ले जाते थे रॉकेट को साइकिल पर, आज चांद तक पहुंचा दिया है. भारत उस देश का नाम है जिसने अपना इतिहास बदल कर दिखाया है. भारत उस देश का नाम है जिसने अपना इतिहास बदल कर दिखाया है. चंद्रावर उतरणारे पहिले भारतीय अंतराळवीर म्हणून राकेश शर्मा यांना बहुमान मिळाला. त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी विचारले, चंद्रावरून आपला भारत कसा दिसतो? तेव्हा ते वर्णन करून म्हणतात, "सारे जहां से अच्छा हिंदोसितां हमारा, सारे जहां से अच्छा हमारा. हे ऐकून प्रत्येक भारतीयाची छाती गर्वाने फुलते आणि येथेच भारताची चंद्रावर पाऊल ठेवण्याची स्वप्नपूर्ती झाली. चंद्रयान 1 22 ऑक्टोबर 2008 रोजी ही मोहीम प्रक्षेपित करण्यात आली. या मोहिमेने चंद्रावर पाण्याच्या अंशाचा शोध लावला. पुढे चंद्रयान 2 ही मोहीम अयशस्वी झाली, कारण चंद्रापासून अवघ्या 2100 मीटर अंतरावर असताना हे यान कोसळले. पण वैज्ञानिकांनी हार मानली नाही. फसला होता डाव मागचा, खचले नव्हते धैर्य आमचे. फसला होता डाव मागचा, खचले नव्हते धैर्य आमचे. दिमाखात चंद्रावर जायचे, भंगले नव्हते स्वप्न आमचे. दिमाखात चंद्रावर जायचे, भंगले नव्हते स्वप्न आमचे. आज पुन्हा एकदा झाली आहे झेप घेण्याची तयारी सारी. आज पुन्हा एकदा झाली आहे झेप घेण्याची तयारी सारी. भारताची पुन्हा होणार चंद्रावर स्वारी. भारताची पुन्हा होणार चंद्रावर स्वारी. चंद्रयान 2च्या अपयशानंतर चंद्रयान 3च्या मोहिमेकडे अवघ्या जगाचे लक्ष लागले होते. भारत की शान मिशन चंद्रयान, भारत की शान मिशन चंद्रयान. 14 जुलै 2023 रोजी श्री हरिकोटा येथून दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर हे यान यशस्वीरित्या लँडिंग झाले. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर भारताचे तिरंगा फडकवण्याचा मान फक्त आणि फक्त भारतालाच मिळाला आहे. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांसारख्या भारतीय महिला सुद्धा अंतराळवीरात मागे नाही. सुनीता विल्यम्स ही जगात अंतराळ भ्रमण करणारी महिला आहे. कधी काळी जगात गरिबीच्या लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असलेला भारत देश आज अवघ्या जगात अंतराळ क्षेत्रात मार्गदर्शन करत आहे. ही आपल्यासाठी मोठी गर्वाची गोष्ट आहे. म्हणून मला असं वाटतं, I being an Indian, I being a student, I being a simple daughter of this motherland, feel proud to be an Indian and a part of this country. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही नन्ही चिड़िया जब दाना लेकर चलती है, नन्ही नन्ही चिड़िया जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पे 100 बार फिसलती है, आखिर में उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय कर्मवीर, जय विज्ञान. धन्यवाद.